नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. बघा मित्रांनो, इयत्ता दहावीचा इंग्लिशचा पेपर आपला 7 तारखेला आहे आणि त्या अनुषंगाने तुमची सगळ्यांची तयारी चालू आहे. बऱ्याच मुलांचा खूप सारा अभ्यास झालेला आहे, बऱ्याच मुलांचा अभ्यास झाला नाहीये आणि कमी अभ्यास झालेला आहे. शक्यतो नाही झाला असं म्हणता येणार नाही, कमी झालेला आहे. पण अभ्यास कमी सुद्धा झालेला असला तरी सुद्धा आपल्याला जास्तीत जास्त मार्क कसा येतील मिळवता आणि ज्याला पास व्हायची गॅरंटी नाही आहे तो पास कसा होऊ शकतो, कुठल्या ट्रिक्स वापरायच्या की जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त मार्क मिळू शकतात, कुठल्या कॉन्टेंटमध्ये म्हणजे कुठल्या प्रश्नांमध्ये आपल्याला आउट ऑफ मार्क मिळू शकतात आणि कुठल्या प्रश्नांमध्ये आपल्याला थोडासा कस लावावा लागू शकतो, कुठले प्रश्न आपण ऑप्शनला सोडले पाहिजेत आणि कुठल्या प्रश्नांना आपण प्राधान्य दिलं पाहिजे, कुठले प्रश्न सोपे असतात परंतु ते जास्त मार्कांचे असतात, ते आपण सोडू शकतो चांगल्या प्रकारे, रिपीट रिपीट होतात. या सगळ्या मुद्द्यांवरती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. तर जाऊयात पुढं. पुढं जाण्याच्या अगोदर नेहमीप्रमाणे एक रिक्वेस्ट करेल, जर तुम्ही नवीन असाल आपल्या YouTube चॅनलवर आणि अजूनपर्यंत तुम्ही Creative Math Marathi हा आपला YouTube channel subscribe नसेल केला तर प्लीज आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि नुसतंच सबस्क्राईब नका करू, त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बघा मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली प्रश्नपत्रिका समजून घेणं गरजेचं आहे. प्रश्नपत्रिकेचं स्वरूप जरा नीट समजून घेणं गरजेचं आहे. तर हे स्वरूप समजून घ्या, काय जास्त वेळ नाही. तुम्ही म्हणाल की किती वेळा स्वरूप समजून सांगताय, पण हे स्वरूप जे आहे थोडंसं वेगळ्या अंगाने समजून घेऊयात. आता लक्षात घ्या, बघा हे स्वरूप आहे. चला ठीक आहे, आता हे काय मी एक्सप्लेन नाही करत, तुम्हाला माहिती आहे. पण पहिली टिप अशी आहे की इंग्लिशचा संपूर्ण पेपर कव्हर करणे, जास्तीत जास्त पेपर कव्हर झाला पाहिजे आपला, हा टार्गेट ठेवणं, कारण जितका जास्त पेपर आपण कव्हर करू तितके जास्त मार्क मिळतात. इंग्लिशमध्ये सगळ्यात जास्त मोठा प्रॉब्लेम असा असतो किंवा मराठी भाषा विषयांमध्ये असा प्रॉब्लेम असतो की आपला पेपर वेळेवर कव्हर होत नाही. तर तो वेळेवर का कव्हर होत नाही हे एकदा जर समजलं आणि त्याच्यावर जर काम केलं त्या आपल्या चुकीवरती, त्या मुद्द्यावरती, तर तुम्हाला इंग्लिशमध्ये जो पेपर आहे तो आपल्या वेळेवरती कव्हर होऊ शकतो. का कव्हर होत नाही सांगतो, त्याचं कारण म्हणजे हा क्वेश्चन नंबर 2 आहे, तो का आहे ते मी तुम्हाला सांगतो. पण त्याच्या अगोदर बघा मित्रांनो, क्वेश्चन नंबर ए आणि बी हा लँग्वेज स्टडीचा आहे, ज्याच्यामध्ये 10 मार्क तुम्हाला असतात. हा जो लँग्वेज स्टडीचा भाग आहे ना मित्रांनो, त्या लँग्वेज स्टडीचा भाग त्याच्यामध्ये तुम्हाला 10 आउट ऑफ 10 मार्क मिळू शकतात. त्यामुळे हा भाग खूप महत्त्वाचा आहे. ही एक टिप लक्षात घ्या, लँग्वेज स्टडीची तयारी खूप चांगली करा. आता लँग्वेज स्टडीची तयारी कशी करायची, त्याच्या नोट्स कुठे मिळतील, तर त्या नोट्स तुम्हाला मिळतील क्रिएटिव्ह मॅथ्स मराठीच्या वेबसाईटवरती. तर त्या वेबसाईटवरती जाऊन नोट्स कशा बघायच्या ते तुम्हाला मी सांगतो. तुम्ही नुसतं गुगलला गेलात आणि दहावी बोर्ड परीक्षा नोट्स असं टाकलं ना, दहावी बोर्ड परीक्षा नोट्स असं टाकल्यावर तुम्हाला तिथं खाली क्रिएटिव्ह मॅथ्स मराठीची वेबसाईट येईल, त्यावर गेल्यावर तुम्ही इंग्लिशच्या नोट्स डाउनलोड केल्या की तुम्हाला हे सगळं मिळेल. लँग्वेज स्टडीमध्ये तुम्हाला 10 पैकी 10 मार्क मिळू शकतात. त्याच्यामुळे लँग्वेज स्टडीवरती एक चांगला भर द्यायचा आहे. ज्या मुलांचा काहीच अभ्यास झाला नाही ना त्यांनी लँग्वेज स्टडीचा जरा अभ्यास करा, जिथं तुम्हाला 10 पैकी 10 मार्क, 10 पैकी 10 नाही तर 10 पैकी 8 मार्क कसेही इकडून तिकडून तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणार, 8च्या वरच मार्क मिळाले पाहिजे. कारण ए जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये काय असतो, लँग्वेज स्टडी ए मध्ये एकूण 6 प्रश्न असतात, 6 पैकी 4च सोडवायचे असतात, ते खूप सोपे असतात. आणि बी मध्ये तुमच्याकडे 2 प्रश्न असतात. ओके, तर खूप सोपा मुद्दा आहे. त्याच्यानंतर प्रॉब्लेम इथं सीन पॅसेज मध्ये येतो.
बघा, सीन पॅसेज जर तुम्ही बघितला, क्वेश्चन नंबर 2 मध्ये बघितला तर ए आणि बी, ए मध्ये तुम्हाला 5 activity, A1, A2, A3, A4, A5. B मध्ये 5 activity, B1, B2, B3, B4, B5. अशा प्रकारे आपलं पेपर असतो. त्याच्यामध्ये 2 पॅसेज असतात 20 मार्काला, एक 10 मार्काला, दुसरा पॅसेज 10 मार्काला. याच्यामध्ये सोपं काय बघा, A1 आणि B1, A2 B2 आणि A3 B3 हे 3 प्रश्न सोपे असतात. म्हणजे जवळपास 3 3 3 2 6, 3 2 6 2 12 हे 12 मार्क हातातले असतात. हे दोघं जण जे आहेत ते तुमच्या ग्रामरवर असतात आणि फक्त प्रॉब्लेम कुठं होतो, इथं ग्रामरचा अभ्यास पण नीट केला तर इथं मार्क मिळू शकतात. प्रॉब्लेम A5 आणि B5 वरती होतो, ज्याच्यामध्ये पर्सनल रिस्पॉन्सचे प्रश्न असतात. पर्सनल रिस्पॉन्सच्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही लिहू शकता छोटी छोटी वाक्य तयार करून. त्यावर नेमके कशा प्रकारे पर्सनल रिस्पॉन्सची वाक्यरचना करायची त्यावर आपण स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे. इथं आपला एक प्रॉब्लेम होतो, आहेत 20 मार्काचाच मुद्दा, पण याच्यात वेळ जो आहे ना तो आपला जातो भरपूर, कारण तो एक भूलभुलैया आहे, तर तो याच्यामध्ये जास्त वेळ जाणार नाही त्याची आपल्याला काळजी घ्यायची. आणि हे किती वेळात पूर्ण करायचे ते तुम्हाला मी नंतर सांगणार आहे. पण इथं वेळ कसा जातो सांगतो. इथला वेळ वाचवण्यासाठी काय करायचं, पहिली गोष्ट, पॅसेज ज्यावेळेस आपल्याकडे येतो तो आल्यानंतर पहिले प्रश्न फटाफट वाचून घ्या. प्रश्न वाचल्यानंतर तो पॅसेज वाचा, एकदा पूर्ण वाचा व्यवस्थित. पॅसेज वाचल्यानंतर कुठल्या कुठल्या प्रश्नांची उत्तरं मिळतात ती लिहून घ्या, त्यांची उत्तरं लिहा. त्याच्यानंतर समजा एखादा तुमचा प्रश्न राहिला, पहिल्यामध्ये समजा तुमच्याकडं सगळ्यांची उत्तरं मिळाली आणि A2 आपला राहिलेला आहे, सगळ्यांची उत्तर आली, A2 राहिला किंवा पर्सनल रिस्पॉन्स राहिला, काहीतरी राहिलं, ते राहिल्यानंतर परत एकदा पॅसेज वाचा. वाचल्यानंतर मिळालं तर ठीक, नंतर एकदा तिसऱ्यांदा वाचा, मिळालं तर ठीक, नाहीतर गप आपलं याला स्किप करून पुढे जा. याला जागा सोडा, A2 ला जागा सोडा. असं नाही की तो प्रश्न ओमिटच करायचा आहे, तो सोडायचाच आहे, पण याला जागा सोडा. कारण जागा जर नाही सोडली आणि आपण याच्यावरती आणखी विचार करत बसलो, विचार करत बसलो, एकदा वाचलो, दोनदा, तीनदा, चारदा, पाचदा, 10 वेळा तोच पॅसेज वाचत बसलो, त्याच्यातच एक तास जायचं मित्रांनो. 3 वेळा वाचा जास्तीत जास्त पॅसेज. 3 वेळा वाचल्यानंतर जर तुम्हाला नाही उत्तर मिळालं तर जागा सोडून पुढे जा आणि नंतर संपूर्ण पेपर कव्हर झाल्यानंतर या प्रश्नाकडे या. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न याच्यातला समजा B5 नाही आठवत, नाही जमत, जागा सोडा, गप पुढे जा, जास्त वेळ वाया घालवायचा नाही. मित्रांनो लक्षात घ्या, ही एक टीप आहे, ज्या प्रश्नाचं उत्तर येत नाही त्याच्यावरती जास्त वेळ घालवण्याची गरज नाही. कारण काय होतं, ज्याचं उत्तर येत नाही त्याच्यावरती आपण वेळ घालवतो आणि त्याच्यामुळे काय होतं, जे येतंय ते राहतं बाजूला. मग आपण म्हणतो परीक्षागृहाच्या बाहेर आल्यानंतर मला येत होता सहावा प्रश्न, मला लेटर रायटिंग येत होतं, मला डायलॉग रायटिंग येत होतं, सगळं येत होतं, परंतु मी सोडवलं नाही कारण मला वेळ मिळाला नाही, कारण माझा वेळ सगळा पॅसेजवरती गेला. तर लक्षात घ्यायचं, पॅसेजवरचा वेळ जो आहे तो किती वेळ दिला पाहिजे हे मी तुम्हाला नंतर सांगणार आहे, कुठला प्रश्न किती वेळामध्ये कव्हर झाला पाहिजे, आणि नोट्ससुद्धा तुम्हाला देणार आहेत आजच्या या व्हिडिओमध्ये सगळ्या. त्याच्यानंतर पोयममध्ये बघा ना, पोयममध्ये 2 प्रश्न असतात. पोयमचा जर आपण विचार केला, क्वेश्चन नंबर 3 मध्ये ए आणि बी. ए मध्ये काय बाबा तुमच्याकडे 5 मार्क, बी मध्ये 5 मार्क. बी मध्ये अप्रिशिएशन आपल्याला असते आणि ए मध्ये काय दिली जाते, एक पोयम दिली जाते. याच्यामध्ये 3 क्वेश्चन असतात, A1, A2, A3, 3 activity असतात. इथं तुम्हाला पहिल्या 2 ॲक्टिव्हिटी 2-2 मार्काला आणि तिसरी 1 मार्काला असं काहीतरी असते. तिसऱ्यामध्ये रायमिंग स्कीम, रायमिंग वर्ड वगैरे अशा प्रकारचा विषय असतो, किंवा तुम्हाला एखादा तुम्हाला हे विचारलं जाऊ शकतं, अलंकार आपला जो जो काय त्याला अलंकार वगैरे तुम्हाला या ठिकाणी तिथे विचारला जाऊ शकतो. ओके, फिगर ऑफ स्पीच वगैरे. त्याच्यामुळे हे सोपं आहे. याच्यावरती ऑलरेडी आपण व्हिडिओ बनवले, त्याची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो. आणि ॲप्रिशिएशन ऑफ the पोएममध्ये बघा, लक्षात घ्या, ॲप्रिशिएशन ऑफ the पोएममध्ये तुम्हाला मार्क मिळू शकतात. पहिली गोष्ट, पोएमचं नाव लिहायला तुम्हाला अर्धा मार्क असतो, पोएमचं नेम लिहा. त्याच्यानंतर पोएटचं नाव लिहायला अर्धा मार्क असतो. आणि तिसरा मुद्दा, एक मार्क जो आहे तो तुम्हाला रायमिंग स्कीम शोधायला असतो. रायमिंग स्कीम शोधणं खूप सोपं आहे. तर ते कसं सोपं आहे, ॲप्रिशिएशन ऑफ the पोएमवरती ऑलरेडी आपण व्हिडिओ बनवतोय, तर त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळते, ती तुम्हाला आपल्या या यूट्यूब चॅनलवरती मिळेल, लवकरच मी टाकणार आहे. त्याच्यामुळे आणि त्याचबरोबर चौथा मुद्दा, फिगर ऑफ स्पीच लिहायला एक मार्क. हे 3 मार्क आपल्याला हातातले असतात. ॲप्रिशिएशन लिहित असताना पोएमचं टायटल लिहायला अर्धा मार्क आहे, ते टायटल तिथंच असतंय. त्याचबरोबर तुम्हाला अर्धा मार्क पोएटचं नाव लिहायला, एक मार्क तुम्हाला रायमिंग स्कीम लिहायला आहे, ते त्याच कवितेवरून रायमिंग स्कीम शोधायची असते. कशी शोधायची ते मी तुम्हाला सांगतो नंतर. त्याच्यानंतर एक आहे फिगर ऑफ स्पीच, प्रत्येक कवितेचे फिगर ऑफ स्पीच समजून घेतले पाहिजेत. ओके, हे झालं. त्याच्यानंतर काय माहिती आहे का, पुढे आहे आपल्याकडे अनसीन पॅसेज आहे, तो 10 मार्काला आहे आणि त्याच्यात समरी रायटिंग लिहायचं आपल्याला 5 मार्काला, इथे 15 मार्क. आता सगळ्यात जास्त गडबड होते रायटिंग स्किलमध्ये. आता रायटिंग स्किलमध्ये आम्ही काय काय करू? बरीच मुलं म्हणतात की सर रायटिंग स्किलचा जाम डोक्याला ताप आहे, काय करायचं आणि काय नाही करायचं हा मोठा प्रश्न पडलाय. म्हणजे लेटर रायटिंगची तयारी करू का स्पीच रायटिंग, फॉर्मल लेटर करू, इन्फॉर्मल लेटर करू, काय काय करू? आता समजा जर का तुमचा अभ्यास झालाच नसेल आणि आता वेळ खूप कमी आहे तर काय करा ते सांगतो तुम्हाला. चला बघा, पाचवा जो प्रश्न आहे, आपण चला प्रश्न क्रमांक पाचव्यामध्ये जाऊयात. पाचव्यामध्ये ए मध्ये आपल्याला लेटर असतं, त्याच्यामध्ये ए इन्फॉर्मल लेटर आणि formal letter. Question number A मध्ये तुमच्याकडे बघा, जो पाचव्यातला जो ए आहे, समजा पाचवा प्रश्न आहे, त्याच्यामध्ये ए आहे, त्याच्यामध्ये A1 आणि A2 अशा दोन ॲक्टिव्हिटी असतात, लेटर असतं. लेटर कसं फॉर्मल आणि इन्फॉर्मल लेटर असतं. ओके, तर याच्यामध्ये काय करा, इन्फॉर्मल लेटरची तयारी करा. इन्फॉर्मल लेटर आपल्याला सोडवायला खूप सोपं असतं. ओके, त्याची तयारी तुम्ही करू शकताय. म्हणजे तुम्ही फॉर्मल लेटर जर तुम्हाला नसेल जमत तर त्याची तयारी नाही केली तर चालेल, पण इन्फॉर्मल लेटरची थोडीशी तयारी करा, पण फॉर्मल लेटरकडे जरा थोडंसं बघून जा. म्हणजे इथं दोघांपैकी एक तुम्ही करू शकता, एकाला तुम्ही ऑप्शनला टाकू शकताय. त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर पाचव्यानंतर ए नंतर क्वेश्चन नंबर पाचव्यातला जो बी आहे बरं का, क्वेश्चन नंबर पाचव्यातला जो बी आहे, बी मध्ये काय असतं बाबा, दोन गोष्टी असतात. एक असतं बाबा डायलॉग असतं आणि त्याच्यानंतर आपल्याकडे स्पीच असते. आता बघा याच्यामध्ये तुम्हाला मी सांगतो, ज्यांचा नाही झाला अभ्यास बाबा, ज्यांची गडबड आहे त्यांनी काय करायचं, डायलॉग रायटिंगची चांगली तयारी करायची. डायलॉग रायटिंग बघा, समजा स्पीच नाही आलं तर डायलॉग रायटिंग करा. जास्त करून डायलॉग रायटिंगवरती जास्त भर द्यायचा. स्पीच वाटलंच तर एकदा वाचून जायचं, पण जास्तीत जास्त लक्ष आपण डायलॉग रायटिंगवरती दिलं पाहिजे. त्यावरती मी व्हिडिओ बनवले ऑलरेडी, आपल्या यूट्यूब चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकताय. डायलॉग रायटिंगमध्ये कसं सोपं असतं, कारण 3 प्रश्न असतात, एकतर तिथंच उत्तरं तुमची असतात, त्याच्यामुळे डायलॉग रायटिंगमध्ये आपल्याला आउट ऑफ मार्क मिळू शकतात. ओके, त्याच्यानंतर सी जो आहे याच्यामध्ये, सॉरी क्वेश्चन नंबर 6 आहे, 6 मध्ये एक ए असतो ज्याच्यामध्ये A1 A2, जसं इथं A1 A2, आणि त्याच्यानंतर 6 मध्ये बी पण असतो ज्याच्यामध्ये आपल्याकडे असतं B1 आणि B2. आता इथे बघा A1 A2, A जो आहे त्याच्यामध्ये इन्फॉर्मेशन ट्रान्सफर असतंय. आता ए का बी मध्ये काहीतरी एकतर इन्फॉर्मेशन ट्रान्सफर आणि एक तुमच्याकडं समजा मला तर वाटतं A1 आणि A2 मध्ये तुम्हाला एक्सपांड the theme आणि स्टोरी असते. एक थीम असेल आणि स्टोरी असेल, तर यापैकी स्टोरी लिहायला जरा सोपं पडू शकतो. आणि इन्फॉर्मेशन ट्रान्सफरमध्ये सुद्धा तुम्हाला चांगले मार्क मिळू शकतात. इन्फॉर्मेशन ट्रान्सफरमध्ये बघा दोन गोष्टी आहेत, एक तर verbal to non verbal, okay, non verbal आणि नॉन व्हर्बल टू व्हर्बल हा एक घटक असतो. आता याच्यामध्ये काय करायचं, व्हर्बल टू नॉन व्हर्बल खूप सोपं असतं. काय सोपं असतं तुम्हाला, म्हणजे तुम्हाला एक पॅसेज दिला जातो, त्या पॅसेजमधून तुम्हाला एक ट्री डायग्राम वगैरे बनवावा लागतो. ओके, पॅसेज आहे त्या पॅसेजवरून तुम्हाला ट्री डायग्राम बनवा, चार्ट बनवा, पाय चार्ट बनवा, अशा प्रकारचे प्रश्न असतात. तर हे व्हर्बल टू नॉन व्हर्बलची व्हिडिओ जी आहे त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो. मी जे घटक तुम्हाला इम्पॉर्टंट सांगितलेत ना त्याच्या लिंक मी जसजसे ते घटक होईल तसं तशा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये अपडेट करतो. आता पण सध्या काही व्हिडिओच्या लिंक, इम्पॉर्टंट व्हिडिओच्या लिंक मी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा सातवा मुद्दा म्हणजे ट्रान्सलेशन, ज्याच्यामध्ये तुम्हाला 5 आउट ऑफ 5 मार्क मिळू शकतात. ओके, तर ट्रान्सलेशनवरच्या व्हिडिओची लिंकसुद्धा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्यासोबत शेअर करतो. तर हे सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे होते इंग्लिशच्या पेपरच्या अनुषंगाने. आता एक गोष्ट, कुठला जो प्रश्न आहे त्याला किती वेळ दिला पाहिजे हे तुम्हाला स्क्रीनवरती आहे. पहिला जो लँग्वेज स्टडी आहे, हा लँग्वेज स्टडी मित्रांनो 15 मिनिटात तुमचा उरकला पाहिजे. आणि हे जे तुमचे सीन पॅसेज आहेत त्या सीन पॅसेजची जी उत्तर आहे ती तुमची साधारणतः 30 मिनिटांमध्ये हे सीन पॅसेज आपले झाले पाहिजे संपूर्णपणे. 30 ते 40 मिनिटांमध्ये जास्तीत जास्त वाटलं तर तुम्ही त्याला 40 मिनिटं वेळ देऊ शकता किंवा 15 मिनिटांमध्ये आपल्याला हे जी सीन पॅसेज आहेत म्हणजे 15 मिनिटं म्हणजे 15 मिनिटांमध्ये साधारणतः 40 मिनिटं पण दिले तरी चालतील मित्रांनो. इथं शक्यतो 40 मिनिटं द्या, मला माझं असं मत आहे. ओके, इथं 40 मिनिटं द्या तुम्ही. त्याच्यानंतर पोयम जे आहे हे 20 मिनिटं द्या, 10 मिनिटं ए प्रश्नाला, 10 मिनिटं ॲप्रिशिएशन लिहायला. त्याच्यानंतर अनसीन पॅसेज जो आहे त्याला तुम्ही साधारणतः त्याला 35 मिनिटं द्या. म्हणजे कसं 20 मिनिटं त्या पॅसेजच्या प्रश्नांची उत्तरं आणि 15 मिनिटं जे आहे त्याच्यावरच्या समरी रायटिंगला द्या तुम्ही. ओके, त्याच्यानंतर हे जो पाचवा जो क्वेश्चन आहे ए बी त्याच्यामध्ये 30 मिनिटं द्या, 15 मिनिटं लेटर रायटिंगला द्या, 15 मिनिटं डायलॉग रायटिंगला द्या. त्याच्यानंतर सहाव्यातला ए बी जो आहे त्याच्यामध्ये तुम्हाला 30 मिनिटं आहेत, ए प्रश्न सोडवायला ती 15 मिनिटं, बीला 15 मिनिटं. आणि ट्रान्सलेशन जे आहे त्या ट्रान्सलेशनला जवळपास तुम्ही 10 मिनिटं द्या. आणि शेवटी तर तुमच्याकडे 15 मिनिटं उरतील, जे 15 मिनिटं शेवटचे आहेत ते तुमचे पेपर चेकिंगला द्या. ओके, शेवटच्या 15 मिनिटांमध्ये तुम्ही पेपर चेकिंग करू शकताय. आता सध्या तुमच्याकडे काय माहिती का, 3 तास 10 मिनिटं आहेत तुमच्याकडे, कारण तुमचा पेपर 11ला तुम्हाला मिळाला, सॉरी 11ला मिळाला तर तो 2 वाजून 10 मिनिटांनी तुमच्याकडून तो पेपर घेतला जाणार आहे. ओके, त्याच्यामुळे तुमच्याकडे 3 तास 10 मिनिटं आहे. त्या अनुषंगाने हे नियोजन तुम्हाला करून दिले, तर याप्रमाणे बोर्डाच्या परीक्षेचं नियोजन करा. ठीक आहे मित्रांनो, तर आता झाला नोट्सचा विषय. हे जे काय मी तुम्हाला सांगितलं या सगळ्या कंटेंटवरच्या नोट्स ऑलरेडी आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर या नोट्स तुम्ही आपल्या वेबसाईटवरती जाऊन डाउनलोड करू शकता. तर या नोट्स तुम्ही आपल्या वेबसाईटवरती जाऊन कशा प्रकारे डाउनलोड करू शकता ते आपण आता बघूयात आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवरती जाऊन. पण कम्प्युटरच्या स्क्रीनवर जाण्याच्या अगोदर एक गोष्ट मला प्रकर्षाने जाणवते की बरीच मुलं या ठिकाणी व्हिडिओ बघताना मला दिसत आहे, पण लाईक खूप कमी आहे. तर प्लीज व्हिडिओला लाईक करा.
आणि अजून काही मुलांनी चॅनल आपला सबस्क्राईब नाही केलेला आहे तर प्लीज नसल सबस्क्राईब केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि नुसताच सबस्क्राईब नका करू, त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, तर आता आपण काय करू, आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवरती जाऊ आणि या सगळ्या नोट्सच्या PDF कशा डाउनलोड करायच्या ते बघूयात आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवर जाऊन.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दहावीला असाल तर दहावीच्या इंग्रजी विषयांसह इतर विषयांच्या इम्पॉर्टंट नोट्स, अशा नोट्स की ज्या बोर्डाच्या परीक्षेला येऊ शकतात, या नोट्सच्या PDF file जर तुम्हाला हव्या असतील तर त्या तुम्ही कशा आणि कुठून डाउनलोड करायच्या ते सांगतो. सगळ्यात अगोदर मित्रांनो मी तुमच्यासोबत स्क्रीन शेअर करतोय. सगळ्यात अगोदर गुगलवरती जायचंय आणि गुगलवरती टाईप करायचं इयत्ता दहावी बोर्ड परीक्षा नोट्स. ओके, परीक्षा नोट्स बघा, इयत्ता दहावी बोर्ड परीक्षा नोट्स टाईप करायचं आणि इथे बघा क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी येईल. बघा अशा प्रकारचं चिन्ह, युट्यूब नाही, अशा प्रकारचा लोगो येईल, क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी येईल. इथं क्लिक करा किंवा इथं क्लिक करा, कुठेही क्लिक करा बरं का. तर या क्रिएटिव्ह मॅथ्स मराठीवरती, या लोगो दिसणाऱ्या मराठीवरती क्लिक केलं की क्लिक केल्यानंतर तुम्ही एका वेबसाईटवरती जाल. आपल्या थोडीशी लोड होते पण पटकन वेबसाईटवरती जाल आणि गेल्यानंतर इथं बघा जुन्या प्रश्नपत्रिका आहेत, इम्पॉर्टंट नोट्स आहेत, ऑनलाईन टेस्ट आहे, होम आहे, बऱ्याचशा गोष्टी आहेत. आपण जुन्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर इथं क्लिक करा आणि इम्पॉर्टंट नोट्स हव्या असतील तर इथं क्लिक करा. इथं इम्पॉर्टंट नोट्सवरती क्लिक केलं की या नोट्सवर क्लिक केल्यावर खाली आलात की तुम्हाला बघा गणित भाग 1च्या नोट्स आहेत, इंग्लिशच्या नोट्स. आता सध्या इंग्लिशचा पेपर पाहिलाय म्हणून इंग्लिशच्या नोट्स, मराठीच्या पण आहेत, मराठीचा पेपर झाला पण आता लवकरच हिंदी, विज्ञान आणि इतर सगळ्या विषयांच्या नोट्स इथंच अपडेट होणार आहेत. त्यामुळं विज्ञानच्या पेपरच्या काही दिवस अगोदर, कारण इम्पॉर्टंट असतात ना, पेपरच्या काही दिवस अगोदरच आपण या नोट्स ज्या आहेत त्या इथं अपडेट करत असतो. सध्या आपण इंग्लिशच्या केल्यात, प्रत्येक पेपरच्या अगोदर इंग्लिशचा झाला की लगेच हिंदीच्या अपलोड होतील, हिंदी झाल्या की लगेच गणित भाग 1च्या आहेत, गणित भाग 1 झाला की मग लगेच 2, अशा अपडेट होणार आहेत पेपरच्या काही दिवस अगोदर, कारण खूप इम्पॉर्टंट आहेत. तर लगेच जा या वेबसाईटवरती आणि या डाउनलोड करून घ्या. सध्या जेवढ्या आहेत नोट्स तेवढ्या डाउनलोड करून घ्या. आता बघा इंग्लिशवर जर क्लिक केलं तर तुम्हाला इथे इंग्लिशच्या नोट्स मिळतील. बघा इंग्लिशच्या नोट्सची डायरेक्ट PDF मिळणार तुम्हाला इथं आणि डाउनलोड करून घेऊ शकताय तुम्ही. ठीक आहे मित्रांनो, पटकन डाउनलोड करून घ्या. या नोट्स कशा डाउनलोड करायच्या तुम्हाला सांगितलंय. बाय मित्रांनो, धन्यवाद.